अ, खरं तर रामनवमीचा सर्वात मोठा उत्सव महाराष्ट्रामध्ये शिर्डीला होतो. हे एक आगळं वेगळं महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन आहे आणि त्याच्यामुळे शिर्डीला तीन दिवसाचा रामनवमीचा उत्सव चालतो. परंतु जिथं प्रत्यक्ष श्रीरामाचे पदस्पर्श अ, झालेले होते अशा नाशिकच्या राम मंदिरामध्ये येणं हे एक भाग्याची गोष्ट असते. दरवर्षी मी रामनवमीला शिर्डीला जातो, परंतु यावर्षी ठरवलं होतं की शिर्डीचं दर्शन झाल्यानंतर प्रभू श्रीरामाचं दर्शन घ्यावं, कारण आ, भारत वर्षातील जे नागरिक आहेत त्यांची पाचशे वर्षांची एक तपस्या होती की श्री श्रीराम मंदिराची पुनर्स्थापना व्हावी आणि त्याच्या पुनर्स्थापना झाल्यानंतर आपल्या प्रगतीला जो वेग मिळालेला आहे, कारण देवदेवतांची जेवढी सेवा आपल्या देशामध्ये होती त्याचा थेट परिणाम हा देशाच्या प्रगतीवर सुद्धा होत असतो. आणि आपल्याला मला मुद्दाम सांगायचं आहे की ही जी संस्कृती आहे, हिंदू संस्कृती आहे, ही शांततेची संस्कृती आहे. म्हणून मी मुंबईचा पालकमंत्री म्हणून जर्मनीला गेलेलो होतो. तिथं जवळजवळ चार लाख लोक आपल्या मुलांना नोकऱ्या ह्या जर्मनीमध्ये दिल्या जाणार आहेत. आणि याचं एकमेव कारण की आपली शांततेची संस्कृती, मुलांचं चागणं वागणं हे जगापर्यंत नेण्याचं काम आपल्या पंतप्रधानांनी केलं आणि म्हणून हे देवाचे आशीर्वाद आपल्या मुलांना मिळत आहेत. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की ज्या नर्सला इथं पस्तीस हजार रुपये मिळतात तिला साडेतीन लाख रुपये पगार जर्मनीमध्ये मिळतो, किंवा वायरमनला जिथं तीस हजार रुपये आपल्याकडे मिळतात त्यांना तीन लाख रुपये महिन्याचा पगार मिळतो. आपल्या मुलांचं आयुष्य बदलून जाईल. शेवटी हे राज्य कोणासाठी करायचं असतं? इथल्या तरुणाईला चांगले दिवस दाखवण्यासाठी. आणि हे करत असताना आपले शेतकरी सुखी झाले पाहिजे, सर्वसामान्य सर्वजण सुखी झाले पाहिजेत. तर हे पुण्य आपल्या प्रार्थनेतून आपल्याला प्रा-, प्राप्त होत असतं असा भारतीयांचा विश्वास आहे आणि त्याच्यामुळे ही सेवा ही घडत असते. पण मा-, पंढरपूरचा विठोबा हे आपलं त्याची शासकीय पूजा होते, शासकीय पूजा होते, तो बहुमान मुख्यमंत्र्यांना मिळतो आणि ही परंपरा चालत आली. छत्रपती शिवाजी महाराजांपासून ही परंपरा चालत आली आणि ती परंपरा महाराष्ट्राने कायम राखलेली आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. त्याच्यामुळे आता मी लगेच इथून एअरपोर्टला जाणार, एअरपोर्टवरून माझ्या मतदारसंघात जाणार, आमच्या कामाला आम्ही सुरुवात करतो. परंतु ते करत असताना आमची जी देवाची भक्ती आहे, आमची जी परंपरा आहे, ही मात्र आम्ही सर्वांनी कायम ठेवलेली आहे. तुम्ही स्वतःच आता बोललोय, तुमच्या तोंडून राम बोलला असं मी समजतो आणि रामाचा धनुष्यबाण आम्हाला मिळेल असं मी गृहीत धरतो. शेवटी धनुष्यबाण हे एक बाळासाहेबांनी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचं ते प्रतीक आहे आणि म्हणून ते तसंच राहिलं पाहिजे. म्हणून बाळासाहेबांच्या काही आठवणी या सुद्धा उद्यापासून मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगणार आहे. एवढ्यासाठी सांगणार आहे की एक विकासाची लाट ही संपूर्ण भारतामध्ये येते आणि ही लाट सहानुभूतीच्या लाटेवर थोपवण्याचा प्रयत्न फक्त एकच राज्यामध्ये होतो, महाराष्ट्र राज्यामध्ये. आणि हे सर्वात प्रगतिशील राज्य आहे भारत देशातलं. म्हणजे आमचा तुम्हाला कल्पना देण्यासाठी म्हणून सांगतो की आमचा जी एस टी अडीच लाख कोटी रुपये गोळा होतो आणि दोन नंबरचे जे राज्य आहे त्याने एक लाख कोटी रुपये जी एस टी त्यांचा गोळा होतो. एवढं मोठी महाराष्ट्राची अर्थव्यवस्था आहे आणि त्या अर्थव्यवस्थेची गती थांबता कामा नये हे तुम्हा आम्हा सगळ्यांचं कर्तव्य आहे. तरच देश मोठा व्हायचा असेल तर महाराष्ट्र मोठा व्हायला लागेल आणि त्याच्यासाठी अनेक वस्तुस्थिती ह्या महाराष्ट्राच्या जनतेसमोर यायला लागतील. व उद्यापासून मी त्याची सुरुवात करतोय आणि एका ध्यानी की आपण खरं बोलायचं, परंतु अनेक गोष्टी ज्या सर्वसामान्य नागरिकांना माहिती नसतात त्या त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. निर्णय घेणं हे त्यांचं शेवटी काम असतं, म्हणून आपण काय ह्याच्यात बोलायचं नाही, जे बोलायचं ते सत्य बोलायचं. तुम्ही धनुष्यबाणाची आठवण काढली, धनुष्यबाण हा बाळासाहेबांशी निगडीत आहे, म्हणून बाळासाहेबांच्या बाबतीत कसं कसं काय काय घडलं, ते कोणी घडवलं हे सुद्धा सर्वसामान्य शिवसैनिकाला कळलं पाहिजे. कारण अनेक वेळा खोटं बोललेलं खरं समजलं जातं. याच्यामध्ये महाराष्ट्राची परंपरा कायम ठेवायची असेल तर महाराष्ट्रामध्ये काय घडलं हे केवळ त्या राजकीय पक्षापुरतं किंवा राजकीय पुढाऱ्यांपुरतं मर्यादित नसतं, त्याचा संबंध सर्वसामान्य माणसांच्या विकासासाठी असतो, आपल्या राज्याशी असतो आणि त्याच्यामुळे राज्याची प्रगती कायम राहावी.
काय नेमकं खोटं सांगितलं जातं? काय नेमकं कोण खोटं बोलतंय नेमकं?
त्याच्या, त्याच्यासाठी उद्यापर्यंत तुम्हाला थांबायला लागेल, एकच दिवस थांबायला लागेल. उद्याच तर आमची आहे प्रेस झाली की म्हणजे गुरुवारपासून आम्ही त्या प्रेसची सुरुवात करतोय आणि ती सुरुवात झाली की आपल्यासुद्धा लक्षात येईल की अनेक गोष्टी अशा असतात की ज्या लोकांना माहिती नसतात आणि विकासाची लाट महाराष्ट्रामध्ये आलीच पाहिजे.
पण साहेब,
हिमालयाच्या रक्षणाला सह्याद्री नेहमी सज्ज असतो, तसंच विकासामध्ये सह्याद्री अग्रसर असलं पाहिजे असं मला वाटतं.
कोण घेणार आहे प्रेस?
कोण घेणार आहे प्रेस महायुतीतले सगळे?
मी तिन्ही, तिन्ही पक्षांच्या वतीने मी स्वतः ही प्रेस घेणार आहे. तसं आमचं मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं ठरलेलं आहे आणि, अ, द-, दोन्ही पक्षांचे जे, अ, प्रवक्ते आहेत ते सुद्धा माझ्यावर असतील.
उद्या महाराष्ट्रातल्या जे जागा आहेत ते
उद्या आमच्या बऱ्याचशा अठरा तारीखला आम्ही सगळे अर्ज भरतोय आणि त्याच दिवशी आम्ही ह्या प्रेसला सुद्धा सुरुवात करतोय आणि कारण की आम्हाला प्रचार सुद्धा आहे, त्याच्यामुळे ही जी भूमिका आहे ही भूमिका प्रवक्ता म्हणून जी मांडली पाहिजे ती आम्ही मांडू, महाराष्ट्रासमोर मांडू आणि मग महाराष्ट्राच्या प्रगतीच्या दृष्टीने आम्ही आवाहन करू. बघा, आपल्याला एकच सांगायचं आहे की आमची, अ, या संदर्भातली जी पिटिशन आहे ती, अ, सुप्रीम कोर्टाने ऐकण्याचं मान्य केलेलं आहे. त्याच्यामुळे पूर्वी ज्या वेळेला पिटिशन ऐकली होती त्यावेळेला डाटा अपूर्ण आहे असं जे सांगण्यात आलेलं होतं त्या संदर्भात महाराष्ट्राने रेकॉर्ड केलेला आहे. फक्त पंधरा दिवसामध्ये अडीच कोटी लोकांचा डाटा गोळा केलेला आहे. हा या बेसिसवर आम्ही निर्णय घेतलेला आहे, त्याच्यामुळे तो सुप्रीम कोर्टात टिकेल याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.
N C N news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.